श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. शुक्रवारी नऊ फेब्रुवारीला आहे दर्श अमावस्या, मौनी अमावस्या. या अमावस्येपासून किंवा तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल त्या महिन्यातली किंवा पुढे येणारी जी कोणती अमावस्या असेल त्या अमावस्येपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. बऱ्याच दिवसांपासून मी पण ही सेवा केलेली नाहीये, तर मी स्वतः आता जी नऊ फेब्रुवारीला अमावस्या आहे तर त्या अमावस्येपासून एकवीस दिवसांसाठी ही सेवा जी आहे ती सुरू करणार आहे. आता ही सेवा कशासाठी करायची, कोण करू शकतं आणि कोणती सेवा, तर सर्वात महत्त्वाचं कर्पूर होम ही सेवा आपण बघणार आहोत. कर्पूर होम हा घरातील स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली, अगदी कोणीही म्हणजे घरातील कोणताही एक व्यक्ती आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी ही सेवा जी आहे ती आपल्या घरामध्ये करू शकतात. तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, घरामध्ये नकारात्मकता आहे असं वाटत असेल, घरामध्ये भीती वाटत असेल, जागेमध्ये काही दोष असेल, वास्तूमध्ये काही दोष असेल, तुमच्या घरामध्ये सतत आजारपण आहे, एखादी व्यक्ती आजारी आहे, तुम्ही ट्रीटमेंट घेताय, खूप दवाखाने बदलले, पण तरीही ती जी व्यक्ती आहे तर ती औषध उपचाराला प्रतिसाद देत नाहीये. त्याचबरोबर नजर दोष, बाहेरील बाधा, या सगळ्या गोष्टी जर होत असतील, घरामध्ये सतत चिडचिड, सतत झोपून राहावं असं वाटतं, कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही, घरामध्ये तुम्हाला म्हणजे काम खूप दिसतंय डोळ्यासमोर पण शरीरच प्रतिसाद देत नाही, डोक्यामध्ये खूप आहे हे करायचं ते करायचं ते करायचं पण शरीर प्रतिसाद देत नाहीये, तर अशा सगळ्या गोष्टींसाठी. आणि हो, अजून एक सांगायचं राहिलं, बऱ्याच ताई व दादांना असं वाटतं की कोणीतरी काहीतरी माझ्यावर करत आहे, एखादी स्पेसिफिक व्यक्ती माझ्यावर जळते आहे, तर ते माझ्यावर काहीतरी करत असतील त्याच्यामुळे माझ्या घरात असं काहीतरी होतं, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शका शकता. बघा, अगदी काही दिवसांमध्येच तुम्हाला या सेवेचा अनुभव येऊ लागेल आणि ही सेवा करत असतानाच पहिल्या आठवड्याच्या आतच तुम्हाला जाणून येईल की तुमच्या घरातील वातावरण आता प्रसन्न वाटू लागलेलं आहे, घरातील व्यक्तींच्या वागण्या बोलण्यात एक प्रकारची मधुरता, प्रेमळपणा आलेला आहे. त्याचबरोबर कटकटी, भांडणं आपोआप कमी होताना बरेचसे अनुभव तुम्हाला सकारात्मक अनुभव ही सेवा सुरू केल्यानंतर बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच ज्यांना पिरियड्स नसेल, ज्यांना सुतक नसेल तर त्यांनी येणाऱ्या अमावस्येपासून म्हणजे नऊ तारखेपासून ही सेवा जी आहे ती आवर्जून सुरू करा. मी पण सुरू करणार आहे. तर ह्या सेवेला आपल्याला लागणार आहे ते म्हणजे फक्त एक नारळ लागणार आहे, ते पण पाणीदार नारळ. आता तुम्हाला कुठून तरी पूजेचं नारळ मिळा मिळालं आहे, कोणीतरी ओटीमध्ये दिलेलं आहे, कोणीतरी आणलं आहे, मग घरातील तेच नारळ घेतलं, त्याचं पाणी आटलेलं आहे, कोरडं नारळ आहे, असं अजिबात घ्यायचं नाहीये. आपल्याला एक चांगलं पाणीदार चांगलं नारळ बघून विकत आणायचं आहे.
आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही जी सेवा आहे सकाळी तुम्ही देवपूजा झाल्यानंतर केली तर खूप उत्तम. त्याच्यानंतर दुसरी म्हणजे उत्तम वेळ, योग्य वेळ म्हणजे संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ आहे, ज्या वेळेला आपण देवासमोर दिवा लावतो त्यावेळेला ही सेवा करणं अतिशय उत्तम राहील. मी याच वेळेत करणार आहे, म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेमध्ये मी ही सेवा करणार आहे, ती वेळ अतिशय उत्तम. पण या दोन्ही वेळेला तुम्हाला शक्य नसेल तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त पिरियड्स असेल, सुतक असेल तेव्हा स्किप करा आणि ते झाल्यानंतर परत ही जी सेवा आहे ती आपल्याला जिथे स्टॉप झाली होती तिथून पुढे सुरू करायची आहे. आणि अमावस्येपासून पुढे कमीत कमी एकवीस दिवस तरी ही सेवा करायची आहे. आणि मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं त्या सगळ्या गोष्टींचा जर तुम्हाला जास्त प्रमाणात त्रास होत असेल तर अशा वेळेला कंटिन्युटी मध्ये तुम्ही दिवस न मोजता ही सेवा करू शकता. की आता मी एकवीस दिवस म्हटलं म्हणजे फक्त एकवीस दिवस करायचे, बावीसाव्या दिवशी करायचं नाही का, असं अजिबात नाही. आपण कंटिन्युटी मध्ये ही सेवा करू शकतो. ही काही संकल्पयुक्त सेवा नाहीये, या सेवेसाठी कोणताही संकल्प करण्याची गरज नाहीये. त्याच्यामुळे दिवस न मोजता आपण ही जी सेवा आहे ती करू शकतो. आता आपण नारळ घेतला आहे, देवघरासमोर बसायचं. ज्या वेळेला सेवा करणार आहोत त्यावेळेला आसन घ्यायचं, देवघरासमोर दिवा लावलेला असावा, अगरबत्ती लावलेली असावी, आपण आसन घेऊन बसायचं आहे. आपल्या समोर एखादी देवघरासमोर प्लेट ठेवायची, त्या प्लेटवर हे जे नारळ आहे ते नारळ ठेवायचं आहे आणि त्या नारळाची शेंडी जी आहे ती देवाकडे करायची आहे. नारळाची शेंडी देवाकडे करून आपण देवघरासमोर नारळ ठेवला. त्यानंतर सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. गोल कापूर असेल तरीही चालेल, पण उत्तम जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापराचे सात तुकडे घ्यायचे. आता त्याचे बरेच मोठे मोठे तुकडे असतात. मला मागे एक कमेंट आली होती की ताई त्याचे खूप मोठे मोठे तुकडे असतात, मग तेवढे सात तुकडे घ्यायचे का? तर असं नाही, तो मोठा तुकडा असेल तर त्याचे छोटे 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 करून आपल्याला सात तुकडे करायचे आहेत. सात तुकडे घ्यायचे आणि समोर जो आपण नारळ देवाकडे शेंडी केलेली आहे त्याच्या थोडंसं वरती एक कापराचा तुकडा ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा. तो संपण्याच्या अगोदरच दुसरा कापडा कापराचा तुकडा त्याच्यावर ठेवायचा, तो आपोआपच प्रज्वलित राहील. परत तो संपण्याच्या अगोदर तिसरा ठेवायचा. या पद्धतीने सात कापुराचे तुकडे त्याच्यावर आपल्याला ठेवायचे आणि हे ठेवत असताना कंटिन्यू आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. कंटिन्युटी मध्ये मोजायचं नाही, माळ घ्यायची नाही, काही नाही. जोपर्यंत आपले हे सात जे कापूर आहेत प्रज्वलित आहेत तोपर्यंत आपण हा मंत्रजाप जो आहे तो मोठ्याने म्हणायचा आहे. हे सात कापूर आपले पूर्ण प्रज्वलित होऊन झाले तर ते नारळ थोडंसं तिथेच राहू द्यायचं. ते गरम वगैरे झालेलं असतं तर ते समजा गार वगैरे झालं नारळ, सेवा करून अर्धा तास पंधरा वीस मिनिटं झाले, त्यानंतर ते जे नारळ आहे देवघराच्या आसपास तिथेच कुठेतरी आपल्याला ते ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर रोज आपल्याला तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेला सेवा सुरू केली त्याच वेळेला दररोज पुढे सेवा करायची. कधी जर त्या वेळेला जमलं नाही, कधी सकाळी केली, कधी दुपारी केली, काही अडचणी आल्या तर चालेल, काही हरकत नाही. आता ही सेवा करत असताना जर नारळातील पाणी आटलं तर काय करायचं किंवा ते नारळ कधी बदलायचं किंवा नारळाला तडा सुद्धा जाऊ शकतो ही सेवा करताना, तर तेव्हा काय करायचं. सुरुवातीला नारळाला जर समजा तडा गेला तर हे नारळ जे आहे ते विसर्जित करायचं, दुसरं नारळ घ्यायचं आणि सेवेला सुरुवात करायची. नारळामधील पाणी आटलं त्यावेळी सुद्धा त्याच दिवशी हे जे नारळ आहे ते विसर्जित करायचं, दुसरं नारळ घ्यायचं आणि सेवा सुरू करायची. आता तुमच्या नारळाला तडा सुद्धा गेलेला नाही, तुमचं नारळ पाणी सुद्धा त्यातलं आटलेलं नाही, मग अशा वेळेस हे नारळ किती दिवस वापरायचं आणि ते कधी बदलायचं. तर माझं स्वतःचं मी तुम्हाला सांगते, मी हे नारळ म्हणजे बरेच जण काय करतात की आता आपण ह्या अमावस्येला येणाऱ्या सेवा सुरू केली तर अमावस्येला नारळ घेतलं की पौर्णिमेला हे नारळ चांगलं असलं तरी ते विसर्जित करतात, दुसरं नारळ घेतात, असं करतात. तर मी काही तसं करत नाही. मी काय करते, हे जे नारळ आहे तर हे नारळाचं पाणी आटेपर्यंत किंवा त्याला तडा जाईपर्यंत हेच नारळ वापरते. मग एक अमावस्या होऊ द्या, नाही तर हे नारळ वीस दिवस जाऊ द्या, दोन महिने जाऊ द्या, नाही तर दीड महिना जाऊ द्या, दिवस मोजत नाही. प्रश्न काय, फक्त याला तडा जेव्हा जाईल, पाणी जेव्हा आटेल तेव्हाच मी नारळ बदलते. मी अमावस्या पौर्णिमा हे नारळ बदलत नाही. तुम्हाला हवं असेल तर या अमावस्येला तुम्ही नारळ घेतलं, पौर्णिमेला म्हणजे पंधरा दिवसांनीच पौर्णिमा येते तेव्हा तुम्ही हे नारळ बदलू शकता, दुसरं घेऊ शकता, त्याला काहीही झालं नाही तरी सुद्धा. किंवा तुम्ही या अमावस्येला नारळ घेतलं तर पुढच्या अमावस्येला तुम्ही नारळ बदलू शकता, म्हणजे पुढच्या अमावस्येला हे नारळ बदलायचं, दुसरं घ्यायचं, त्याला काहीही झालं नसेल तरी सुद्धा असं तुम्ही करू शकता. किंवा ह्याला तडा जाईल किंवा तो आटेल तोपर्यंत माझ्यासारखं वापरू शकता. हे तिन्ही योग्य आहे, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, काहीही चुकीचं नाही किंवा काहीही होणार नाही. आता प्रश्न येतो की तो म्हणजे हे नारळ जेव्हा खराब झालेलं नाहीये, त्याला तडाही गेलेला नाहीये किंवा त्यातलं पाणीही आटलेलं नाहीये, पण पौर्णिमेला किंवा अमावस्येला एक महिन्याने किंवा पंधरा दिवसांनी नारळ बदलायचंय, त्यावेळेला जुन्या नारळाचं काय करायचं. तर मी स्वतः पर्सनली हे नारळ जे आहे ते विसर्जित करते. मी कधीही हे नारळ घरामध्ये खात नाही, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही खा, कारण ही सेवा आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी, नकारात्मकता घालवण्यासाठी करत आहोत. मग हे नारळ आपण कसं काय खाऊ शकतो, म्हणजे हा एक तुमचा तुम्ही विचार करून बघा, तुमच्या जर बुद्धीला पटत असेल तर तुम्ही, कारण बरेच जण हे नारळ खातात तर तुम्ही खाऊ शकता, पण मी खात नाही आणि मी तुम्हाला सांगणार पण नाही की तुम्ही हे खा. पण तुम्ही जर हे अगोदर करत असाल तर ते काही चुकीचं नाही, मला पटत नाही म्हणून मी ह्या गोष्टी काही करत नाही. मी हे नारळ खात नाही, सरळ विसर्जित करते आणि दुसरं दुसरं नारळ घेते. तुमच्या मनाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ही अतिशय साधी व सोपी सेवा या अमावस्येपासून नक्कीच आपण करू शकता. श्री स्वामी समर्थ.